नमस्कार. तुझ्याबरोबर System.GURU.Markets. चला कंपनीच्या सारांश डेटासह प्रारंभ करूया. खाली प्रत्येक पॅरामीटर अधिक तपशीलवार पाहू. आवश्यक असल्यास व्हिडिओ थांबवणे शक्य आहे. तुम्ही संस्थेच्या प्रत्येक निर्देशकाचा अधिक बारकाईने अभ्यास करू शकता. आम्ही कंपनीच्या मुख्य मूलभूत निर्देशकांची तुलना करू. Uber Technologies Inc, ticker U B E R. हे पुनरावलोकन तीस जून दोन हजार पंचवीस पर्यंतच्या वर्तमान माहितीवर आधारित आहे. वर्गीकरणानुसार GURU.Markets महामंडळ UBER Technologies Inc उपवर्गातील आहे. टॅक्सी अकरा संस्था तुलनेमध्ये भाग घेतात. अभ्यासाधीन कंपनीचा निकाल आहे दहा पैकी एक गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर एक पॉइंट आहे. जर तुम्ही ते अगदी व्यापकपणे पाहिले तर संपूर्ण आमच्या शेअर बाजारामध्ये हे पाहिले जाऊ शकते की एकूण शेअर बाजारासाठी सरासरी स्कोअर एक पूर्णांक आठ आहे. साठी एक गुणांच्या स्कोअर विरुद्ध UBER Technologies Inc कंपनीच्या स्टॉक किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे. UBER Technologies Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या बारा महिन्यात कंपनीचे शेअर्स आपण पाहू. UBER Technologies Inc अठ्ठावीस पूर्णांक दोन टक्के बदल दर्शविला. तीस पूर्णांक एक टक्के उपवर्गासाठी किंमत गतिशीलतेच्या विरुद्ध. कंपनीचे बाजार भांडवल UBER Technologies Inc एकशे एक्क्याण्णव पूर्णांक चार तीन अब्ज डॉलर्स इतकी आहे आणि उपश्रेणीचे भांडवल दोनशे अठ्ठावीस अब्ज डॉलर्स आहे. कंपनीचे पुस्तक मूल्य अंदाजे एकवीस डॉलर सत्त्याण्णव सेंट अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल एकोणतीस अब्ज डॉलर्स आहे. बाजार आणि शिल्लक भांडवलीकरणाच्या संभागांची तुलना केल्यावर आम्ही खालील पाहतो. Share Uber Technologies Inc stock market मूल्यांकनाच्या बाबतीत उपवर्गात चौऱ्याऐंशी पूर्णांक एक दोन एक टक्के आहे. पुस्तक मूल्य शहात्तर पूर्णांक तीन नऊ सहा टक्के आहे. उपश्रेणीमध्ये कंपनीचा बाजार हिस्सा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब उणे एक पॉइंट. विश्लेषणाधीन संस्थेवर अकरा पूर्णांक दोन शून्य चार अब्ज डॉलरचे कर्ज आहे. बुक व्हॅल्यूसाठी आर्थिक दायित्वे कंपनीच्या इक्विटीच्या एकावन्न टक्के आहेत.
कंपनीचे कर्ज पातळी रेटिंग पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचे शेअर बाजार मूल्य ते नफा गुणोत्तर पंधरा पूर्णांक सहा आहे. चौतीस पूर्णांक पाचच्या उपवर्गात सरासरी. उपवर्गातील संस्थांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभाव ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप चांगले दोन गुण. गेल्या बारा महिन्यांचा नफा बारा हजार दोनशे सत्याऐंशी डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी भविष्यातील नफा तात्पुरता अंदाजे सात हजार तीनशे सत्याऐंशी डॉलर दशलक्ष आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन पास करण्यायोग्य वजा शून्य पूर्णांक पाच गुण. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर चार पूर्णांक दोन आहे. उपश्रेणी तीन मध्ये सरासरी. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत विनिमय मूल्य ते महसूल गुणोत्तराचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. गेल्या बारा महिन्यांचा महसूल पंचेचाळीस हजार तीनशे नव्वद डॉलर दशलक्ष होता. पुढील बारा महिन्यांसाठी अंदाजित महसूल सत्तावीस डॉलर एकोणतीस सेंट अब्ज प्राथमिक आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अंदाजे भविष्यातील विक्री खंडांच्या निर्देशकांचे मूल्यांकन टोलेट वजा शून्य पूर्णांक पाच गुण. विक्री मार्जिन सत्तावीस पूर्णांक एक टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी आठ पूर्णांक सात टक्के. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत सीमांत मूल्यमापन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येनुसार कंपनीचा हिस्सा एकतीस पूर्णांक सात तीन तीन टक्के आहे. हे बाजार भांडवल शेअरपेक्षा एकशे पासष्ट टक्के कमी आहे. कंपनीच्या प्रति कर्मचारी भांडवलाची रक्कम सहा हजार एकशे चोपन्न हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीसाठी ते दोन हजार तीनशे बावीस हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन पास करण्यायोग्य शून्य गुण. कंपनीचा प्रति कर्मचारी नफा तीन लाख पंच्याण्णव हजार डॉलर आहे. उपवर्गासाठी सरासरी पॉइंट दोन हजार आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी नफ्याचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण.
कंपनीचा प्रति कर्मचारी महसूल एक हजार चारशे एकोणसाठ डॉलर हजार आहे. उपश्रेणीमध्ये सातशे एकाहत्तर हजार डॉलर्स आहेत. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या प्रति कर्मचारी कमाईचे मूल्यांकन चांगले शून्य पूर्णांक पाच गुण. लहान व्यवहारांचे प्रमाण एक पूर्णांक नऊ टक्के आहे. उपवर्गासाठी सरासरी तीन पूर्णांक सहा टक्के आहे. तांत्रिक निर्देशक चौदा कंपनीसाठी बासष्ट टक्के पातळी दाखवते. UBER Technologies Inc. उपवर्गासाठी ही पातळी बासष्ट टक्के आहे. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत एक्क्याण्णव डॉलर बावन्न सेंटच्या आसपास आहे. कंपनीच्या समभागांसाठी एकमत किंमत लक्ष्य अंदाजे सत्त्याण्णव डॉलर बावन्न सेंट आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलकडे पाहू, त्याची लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये या हंगामातील माहिती आणि मूल्यमापनाच्या संदर्भ प्रणालीद्वारे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि खुला आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. सिक्युरिटीजच्या विश्लेषणाचा परिणाम म्हणून UBER Technologies Inc. माहिती आणि संदर्भ प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेण्यात आला आहे. करार उघडू नका, कारण हा व्हिडिओ पुनरावलोकन आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती आणि संदर्भ प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे मनःपूर्वक आभार. GURU.Markets.